महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिलची बैठक घेण्यात यावी याबाबत अठ्ठावीस जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ मागण्या मान्य होईपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन शांततेच्या मार्गाने व कायद्याच्या चौकटीत राहून सुरू आहे. सदर आंदोलनाची शासन स्तरावर दखल न घेतल्यामुळे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलनाच्या ठिकाणी दिनांक आठ जुलै रोजी आदिवासींचे मयतच्या वेळी वाजविले जाणारे पारंपरिक तुरवाद्य वाजवण्यात आले. त्यानंतर दिनांक तेरा जुलै रोजी पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय Nandurbar येथे जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीच्या दिवशी आंदोलनस्थळी घंटानाद आंदोलन करण्यात आले. शासन स्तरावर आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे नाईलाजास्तव न्याय हक्कासाठी दिनांक बावीस जुलै रोजी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा सुरत नागपूर महामार्ग रास्ता रोको आंदोलनाचा इशारासुद्धा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. मागण्या सोडवण्यासाठी आपल्या स्तरावरून तात्काळ चर्चा घडवून मागण्या मान्य करण्यासाठी महाराष्ट्र शासनास पाठपुरावा करावा अशी विनंती आज अनुसूचित जनजाती आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष अत्तारसिंग आर्या यांना आंदोलकांतर्फे करण्यात आले आहे. या बाबतीचे निवेदन आज जनजाती आयोगाचे अध्यक्ष अत्तारसिंग आर्या यांना देण्यात आले आहे. यावेळी के टी गावित, हिरामन पाडवी तसेच आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंदोलनाचा तेवीसवा दिवस आहे. आज आम्ही अंतर अंतरसिंग आर्य साहेब, अनुसू अध्यक्ष अनुसूचित ज- जनजाती आयोग नवी दिल्ली अ, यांनी आम्हाला बोलण्यास ब- बोलून अ, चर्चेसाठी पाचारण करण्यात आलं. आम्ही आमचे शिष्टमंडळ त्यांना भेटले आणि अ, एक ते एकवीस मागण्यांच्या निवेदन त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि सकारात्मक चर्चा माननीय जिल्हाधिकारी साहेब अ, यांना आदेश देऊन आम्ही करायला लावणार आहेत. आणि बाकीच्या ज्या मागण्या आहेत, ट्रायबल ॲडव्हायझर कौन्सिलची बैठक ही तत्काळ घेण्यात यावी या बाबतीत आणि त्या मागण्या सोडवण्यासाठी आम्ही महाराष्ट्र शासनाला तशा प्रकारचा आदेश अ, देऊ, अशा प्रकारचं अ, वक्तव्य, अ, सकारात्मक उत्तर माननीय अ, आ- अंतरसिंग आर्य साहेब, अध्यक्ष अनुसूचित जनजाती आयो- आयोग आयोगाचे यांनी अ, केलेलं आहे. आणि अ, लेखी आश्वासन न दिल्यामुळे तोंडी दिलेले त्यांना अ, लेखी आदेश हा देणारच आहेत, पण आम्हाला न मिळाले. आम्ही बावीस तारखेला मात्र नवापूरला अ, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा देवळफळी या ठिकाणी रास्ता रोको करणार आहोत.